नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात स्वागत करतोय. दिवाळीच्या सहा दिवसांचे महत्त्व आणि त्या दिवशी काय करावे याविषयीची सविस्तर माहिती मी आजच्या या खास व्हिडिओत अगदी तुम्हाला पाच मिनिटात सांगणार आहे. दिवाळी हा प्रकाश, आनंद, सौंदर्य, समृद्धीचा सण आहे. प्रत्येक दिवाळीला वेगळं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. सतरा ऑक्टोबरला यंदा दोन हजार पंचवीस या दिवशी वसुबारस आहे. या दिवशी गायीची पूजा केली जाते. हिंदी संस्कृतीत गाय ही माता स्वरूप मानली जाते. वसुबारस दिवशी गाई आणि वासरांचे पूजन केले जाते. वसुबारस हा मातृत्व, कृतज्ञता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी गायीला गोड पदार्थ अर्पण करा. गोमातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करा. कुंकू हळदीने तिलक करून गायीभोवती प्रदक्षिणा घालून तिचे पूजन करा. गायीला पुरणपोळी हा नैवेद्य देखील दाखवायला विसरू नका. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशीचा दिवस. या दिवशी धन्वंतरी देव आणि महालक्ष्मी देवी यांची पूजा करायची आहे. सोने, चांदी, नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ आहे या दिवशी, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू हे लक्ष्मीचे आगमन दर्शवते. या दिवशी सोने खरेदी केल्याने घरात धनलाभ, समृद्धी आणि शुभत्व वाढते. संध्याकाळी दिवे लावा आणि लक्ष्मीचे आवाहन करा. आरोग्य, धन आणि सुखसंपत्तीसाठी हा दिवस सर्वात उत्तम मानला जातो. नरक चतुर्थी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी भगवान कृष्णांनी राक्षस नरकासूर ह्याला वध केला, त्याला मारले. म्हणून हा दिवस दुष्ट शक्तींवर विजय आणि अंधकारावर प्रकाश याचा प्रतीक आहे. या दिवशी शारीरिक आणि मानसिक शुद्धीचे महत्त्व आहे. अनेक लोक अभ्यंग स्नान करतात, म्हणजे शुभतेसाठी तेल वापरून स्नान. पहाटे उठणे, तेल लावून अभ्यंग स्नान करा. घराच्या दारात चौदा दिवे लावा. यमराजाची पूजा करा आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. हा दिवस पाप विनाश आणि नवचैतन्याचा प्रतीक आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला लक्ष्मीपूजन, मुख्य दिवाळी दिवस. संध्याकाळी देवी महालक्ष्मी, गणपती आणि कुबेर यांची पूजा करा. घर उजळता उजळावे म्हणून दिवे लावा आणि देवी महालक्ष्मीचे पठण करा. प्रसाद म्हणून केरसुन्या, लाह्या, बताशे आणि मिठाई हा प्रसाद दाखवा. हा दिवस संपत्ती, समृद्धी आणि शुभतेचा राजा दिवस आहे. दिवाळी पाडवा बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा दिवस. हा दिवस पती पत्नीच्या प्रेम आणि सन्मानाचा उत्सव. पत्नी पतीचे औक्षण करते, पती तिला भेटवस्तू देतो. प्रेम आणि ऐक्य वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो, म्हणून या दिवसाला दिवाळी पाडवा म्हणतात. घरात भगवान विष्णू, लक्ष्मी आणि राजा बली यांची अवश्य पूजा करावी. आणि सहावा शेवटचा दिवस भाऊबीज, तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हा दिवस भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक. बहीण भावाचे औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचे संरक्षण करण्याचे तिला वचन देतो. असे मानले जाते की या दिवशी यमराज आपल्या बहिणी यमुनेकडे गेले आणि तिने त्यांचे आदरातिथ्य केले.
त्यामुळे यमराजाने तिला वचन दिले की या दिवशी आपल्या बहिणीकडे जाणाऱ्या प्रत्येक भावाला दीर्घायुष्य लाभेल. त्यामुळे हा दिवस यमद्वितीया म्हणूनही ओळखला जातो. दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणून हा सण साजरा केला जातो. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला ह्या कमीत कमी पाच जणांना शेअर करा. बऱ्याच जणांना या सहा दिवसांचे महत्त्व माहीत नव्हते. ज्यांना माहिती झाले आहे त्यांनी देखील व्हिडिओला पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. सर्वांना या दोन हजार पंचवीसमधील दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी आपल्यासाठी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.